नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजना या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, त्याचबरोबर e kyc प्रमाणीकरण आणि आधार संलग्न बँक खाती लिंक करणे, जे पात्र शेतकरी आहेत तर ते चुकीने अपात्र झालेले आहेत तर त्यांना पात्र करणे या कामासाठी आता शासन पदभरती नेमणार आहे. ही पदभरती जवळपास चारशे अकरा जागांची आहे. तर मित्रांनो, ही पदे कुठे कुठे भरल्या जाणार आहे, त्याचबरोबर ही पदे कोणत्या प्रकारची असणार आहे आणि कशा पद्धतीने ही पदे भरल्या जाणार आहे, तरी आपण पूर्ण माहिती ही सविस्तरमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला यापुढेही मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये. आपण इथे शासन निर्णय बघू शकता. हा शासन निर्णय तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस पासून ही योजना राबवण्यात येते. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना प्रति रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात येते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनास प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावीपणे अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी e kyc प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे किंवा नाकारणे या बाब या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेली पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्याची विनंती संदर्भ संदर्भ क्रमांक तीनच्या पत्राद्वारे कळवण्यात आलेला आहे. दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ती जे चार्ट आहे तर ते आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या चार्टमध्ये बघू शकता चारशे अकरा पदांची ही भरती असणार आहे. तालुका लेवल आहे, जिल्हा लेवल आहे, तसेच राज्यस्तरीय लेवल सुद्धा हे पदे भरण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त जे पदे आहेत तर ते तालुका लेवल भरले जाणार आहे. जवळपास तीनशे पंचावन्न पदे हे तालुका लेवल असणार आहे. तर मित्रांनो, हे जे पद भरले जाणार आहे तर ते बाह्य यंत्रणेमार्फत भरले जाणार आहे. मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेमार्फत संबंधित विभागीय कृषी संचालक यांच्या स्तरावरून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर राज्य स्तरावर नियुक्त करण्यात येणारे मनुष्यबळाबाबत कार्यवाही कृषी संचालक ठाणे आणि कृषी आयुक्तालय स्तरासाठी कृषी संचालक पुणे यांच्यामार्फत ही निवड करता येणार आहे. आपण जर या पदासाठी इच्छुक असाल तर आपण विभागीय कृषी सहसंचालक, कृषी संचालक ठाणे आणि कृषी संचालक पुणे यांच्याकडे आपल्या अर्जाची शिफारस करू शकता. या पदासाठी जी पेमेंट मिळणार आहे तर ती बाह्य यंत्रणेमार्फत घ्यावयाच्या संगणक चालकांचे मानधन एन आय सी येथे कार्यरत संगणक चालकांना दिलेल्या मानधनापेक्षा जास्त असणार नाही. तर मित्रांनो, एन आय सी येथे जे कॅम्प्युटर ऑपरेटर आहे तर त्यांना सद्यस्थितीमध्ये आता आठ ते बारा हजार दरम्यान पेमेंट आहे. त्याचबरोबर पंधरा ते एकवीस हजार या दरम्यान पगार मिळत असतो. तर मित्रांनो, आपण जर या पदासाठी जॉईन झाला तर आपल्याला सुद्धा याच पद्धतीने पगार मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.